रेखा हजारे राहणार पाकनी पूर्ण आमच्या गावात पाणी शिरले गाव पूर्ण आता पाण्यात सध्याला आणि माझं स्वतःच आहे पण गाव पाण्यात पूर्ण आता आपण जिथं उभारला तिथं पूर्ण पाण्यात आहे अजूनपर्यंत गावाला मदतच नाही आम्ही मागतोय पण एकही ही ये अजून कोण चाललं नाही आम्हाला आणि मदत गावाला पाहिजे अन्न नाही पाणी नाही आणखीन ना आम्हाला काही चाललं नाहीपर्यंत सगळं साहित्य प्रत्येकाचं घरात आहे प्रत्येकाचं फक्त हाता अंगाच्या भांगुरणा सगळं निघालेत लोक अंगावर जे भांगुर आहेत तेच फक्त निघाले सगळे लोक वैचारिक कोण शासकीय कर्मचारी आले नाही त्यांनी आमच्यापर्यंत अन्न नाही ना लोकांना ना रात्री पासून अन्न अन्न म्हणाले पाण्याची सोन्या सगळे वॉटर फिल्टर बंद आहेत आता गावातले सगळे माझं काल गेलेलं आहे आठ वाजता गेलेलं आहे रात्रीच्या आठ वाजता गेलेला आहे राहतोय आमची बकळी गली आहे खिंडी पासून बकळी गली आमचं गाया आता सध्या आम्ही राहतोय रानात राहतोय तिथं आणि तिथून आता सगळे लोक यायला आले ती सगळ्यांचीच एवढं सर तात्काळची एवढी गरज गरज आहे ना खूप खूप गावात नुकसान झालं सर ग्रामपंचायतचं सुद्धा आमच्याला कायच नाही आणखीन ग्रामपंचायत सुद्धा आमची पाण्यात आता सध्याला कुठली प्रशासकीय यंत्रणा नाहीये सर